शिवसेनेच्या वतीनं शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती शहरामध्ये भगवा सप्ताहानं साजरी करण्यात आली. या पार्श्वभूमीवर युवा सेनेच्या पुढाकारानं भिस्तबाग सावेडी येथील अपंग संजीवनी सोसायटी संचलित मूकबधीर विद्यालय आणि वसतिगृहातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, बाबूशेठ टायरवाले, शहर प्रमुख सचिन जाधव, दिलीप सातपुते, युवा सेना जिल्हाप्रमुख योगेश गलांडे, शहर प्रमुख महेश लोंढे, आकाश कातोरे, माजी नगरसेवक दीपक खैरे, दत्ता जाधव, प्रशांत गायकवाड, अमोल हुंबे, आनंदराव शेळके यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. योगेश गलांडे यांनी सांगितलं की शिवसेनेची नेहमीच वंचित उपेक्षितांना आधार देण्याची भूमिका राहिली आहे. दिव्यांग विद्यार्थी देखील समाजातील एक घटक असून त्यांच्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. समाजातील घटक असलेल्या दिव्यांग विद्यार्थ्यांकडे समाजाचं दुर्लक्ष होत आहे. वंचित दुर्लक्षित घटकातील विद्यार्थ्यांना आधाराबरोबर प्रेम देण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. सचिन जाधव यावेळेस म्हणाले की स्वर्गीय बाळासाहेबांनी राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देऊन कार्य केलं. हाच त्यांचा विचार घेऊन शहरामध्ये शिवसेना कार्यरत आहे. वंचित उपेक्षितांचे प्रश्न सोडवित असताना दुर्लक्षित घटकांना देखील जवळ करून त्यांना प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केले जातात. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना वसतिगृहातील मुलांना 800 रुपयाचं अनुदान डबल करून 1600 रुपये करण्यात आलं. जनहितार्थ कार्य करून उपमुख्यमंत्री शिंदे स्वर्गीय बाळासाहेबांचा वैचारिक वारसा पुढे घेऊन जात असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
मूकबधीर विद्यालय व वसतिगृह सावेडी या ठिकाणी आज आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख गलांडे साहेब, त्याच पद्धतीने दुसरे जिल्हा प्रमुख आकाशजी कातोरे साहेब यांच्या वतीने खऱ्या अर्थानं जो भगवा सप्ताह आपण चालवत आहोत की की बाळासाहेबांचे जे विचार होते, जे विचार शिंदे साहेबांनी आत्मसात केले की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या पंक्तीप्रमाणे आज या ठिकाणी मूकबधीर विद्यालयातली मुलांना मिष्टान्न भोजन देऊन या ठिकाणावरून आम्ही सुरुवात केलेली आहे. खऱ्या अर्थानं आमचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे असतील, बाबूशेठ टायरवाले असतील, दिलीपजी सातपुते असतील, दत्ताशी जाधव असतील, आमचे गेंटल साहेब असतील, नागेश असेल, आमचे दुसरे नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते, आमचे महेशजी लोंढे असतील, आनंदराव शेळके असतील, पात्रे साहेब असतील, आमचे शिरसाट असतील आणि सर्वच बरेच जे अमोलजी हुंबे असतील आणि बरंच सर्वजण आपण पाहतोय की साहेबांनी जे सांगितलं की त्या उक्तीप्रमाणे साहेबांचं काम चालू आहे. आत्ताच मला या ठिकाणी या शाळेचे संस्थापक अध्यक्ष मधुकरजी भावले, या भावले साहेबांनी सांगितलं की शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळामध्ये ज्या वसतिगृहातले जे मुलांना 800 रुपये अनुदान होतं, त्या 800 रुपयाचं 1600 रुपये अनुदान करण्याचं काम हे खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांनी केलेलं आहे. म्हणून शिंदे साहेब हे खरं बाळासाहेबांचे विचारासोबत आहे आणि बाळासाहेबांचे विचारासोबत असल्यामुळंच की आपण पाहतोय की नगर शहर नाही, महाराष्ट्रामधून शिंदे साहेबांसोबत येण्यासाठी वेगवेगळ्या पक्षातले, उबाठामधले सर्वच लोक इच्छुक आहे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आमच्यासोबत येण्यास इच्छुक आहेत, म्हणजे प्रवेश करू राहिलेले. आज आपण पाहतोय की एकदम ह्या संजय राऊत, कालच आम्ही त्याला जोडे मारले, ह्या अशा माणसांमुळं या ठिकाणी ठाकरे सेना ही पूर्ण लयाच गेलेली आहे. परंतु बाळासाहेबांचे जे विचार आहे आणि बाळासाहेबांची जी धगधगची ज्योत आहे ती शिंदे साहेब या ठिकाणी जागवतील आणि त्यांच्यासोबत एक आम्ही सैनिक म्हणून त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त आज मूकबधीर विद्यालय सावेडी येथे युवा सेनेच्या वतीने, युवा सेना शिवसेनेच्या वतीने मिष्टान्न भोजन आम्ही इथं मुलांना दिलं आहे. तसेच युवा सेनेच्या वतीने आज अशी घोषणा करतो की यापुढे मूकबधीर विद्यालयामध्ये, संजीवनी मूकबधीर विद्यालयामध्ये जे काही त्यांना शालेय शिक्षण साठी काही साहित्य लागेल ते, त्यानंतर त्यांना जीवनातील काही उपजीविका करता जे काही साहित्य लागेल, हे असं युवा सेनेच्या वतीने आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की त्यांना वेळोवेळी देण्यात येईल. आणि यापुढे देखील असेच उपक्रम आम्ही नेहमी सतत चालू ठेवू. तसेच आज नगर शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने खूप मोठ्या प्रमाणात उपक्रम आहेत, जसे की आता गोशाळामध्ये चारा वाटप, विविध ठिकाणी प्रभागामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त खूप सारे उपक्रम आहेत. हे देखील असेच पुढे चालू राहतील एवढं सांगतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मी प्रथमतः त्यांना विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या नगर शहरामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने तसेच युवा सेनेच्या वतीने विविध ठिकाणी वेगवेगळे जयंतीनिमित्त प्रोग्राम अरेंज करण्यात आले. त्यामध्येच एक म्हणजे आपल्या सावेडी परिसरात असणारे संजीवनी मूकबधीर शाळेला आपण या छोट्याला लहान मुलांसाठी मिष्टान्न भोजनाची व्यवस्था आज केली. तर या कार्यक्रमाला आपले सर्व शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, सर्व MIDCतील उद्योजक, सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मी या सर्वांचे मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.